श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या सतरा तारखेला आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीची वाट प्रत्येक घरामध्ये आणि प्रत्येक भाविक हा बघत असतो. वर्षातील सर्वात मोठी एकादशी आणि सर्वात आतुरतेने वाट बघणारा हा एक सणच असतो. तर या आषाढी एकादशीच्या दिवशी सर्वांनाच माहीत आहे आपण तुळशीची पूजा करत असतो. तर या तुळशीची पूजन करत असताना आपल्याला काही उपाय, काही सेवा करायच्या आहेत. आपल्या जीवनातील जे काही शत्रुपीडा, पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष, नजरदोष, करणीबाधा किंवा दारिद्र्य ह्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर करण्यासाठी आपल्याला काही उपाय, काही सेवा करणं तितकंच गरजेचं आहे. तर सर्वात प्रथम आपण बघणार आहोत की आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे आणि तुळशीसमोर आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे जेणेकरून आपल्या जीवनातील सर्व त्रास जे आहेत तर ते संपून जातील. आषाढी एकादशीचा उपवास कोण करत नाही? लहानातील लहान मुलांपासून ते मोठ्यातील मोठ्या आणि वयोवृद्धांपर्यंत प्रत्येकजण आषाढी एकादशीचा उपवास करत असतो. संपूर्ण एकादशीचं फळ हे आपल्याला मिळतं ज्यावेळेस आपण फक्त आषाढी एकादशीचा उपवास करत असतो. आणि याच दिवसापासून भगवान विष्णू चार महिने चातुर्मासात निद्रेमध्ये क्षीरसागरात शेषनागावरती जात असतात आणि त्यानंतर या सृष्टीचा कारभार जो आहे तर तो भगवान शिवाकडे असतो आणि त्यानंतर मग आपण भगवान शिवाची उपासना आणि आराधना करायला सुरुवात करत असतो. तर सर्वांनाच माहीत आहे की भगवान विष्णूंना तुळशी ही अतिशय प्रिय आहे. जोपर्यंत आपण भगवान विष्णूंना तुळशी अर्पण करत नाही तोपर्यंत आपला नैवेद्य किंवा मग आपली पूजा ही अपूर्णच मानली जाते. त्यामुळे तुळशी ही एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना ही आपल्याला अर्पण करायचीच असते. आता ही तुळशी जी आहे तर ती आपल्याला अर्पण करण्यासाठी आदल्या दिवशीच, म्हणजे आता जसं की सतरा तारखेला एकादशी आहे तर सोळा तारखेलाच आपल्याला ही तुळशी तोडून ठेवायची असते. कारण एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला हातसुद्धा लावत नाही, स्पर्श करत नाही आणि त्याचबरोबर तिची पानंसुद्धा आपण तोडत नाही. याने आपल्याला पाप लागतं आणि केलेल्या व्रताचं फळ हे आपल्याला मिळतच नाही. त्यानंतर आपल्याला तुळशीची पूजन हे करायचं आहे. म्हणजे फक्त तुळशी तोडायची नाही, पण तुळशीचं पूजन तर आपल्याला आवर्जून करायचं आहे. तर काय करायचं आहे बघा, या दिवशी तुम्हाला भगवान विष्णूंना तामणात घ्यायचं आहे. दूध घ्या, दुधामध्ये हळद किंवा केशर मिक्स करा आणि भगवान विष्णूवरती अभिषेक करा अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस. ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा जप करत करत आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे, बाहेरला रांगोळी काढायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला आपल्या घरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती करायची आहे. घरातील वातावरण हे अगदी सकारात्मक ठेवायचं आहे. जितकी सकारात्मक ऊर्जा या दिवशी तुमच्या घरामध्ये वाढेल तेच वातावरण पुढेही वर्षभर कंटिन्यू होतं, हे नेहमी लक्षात ठेवा. हे सर्व झालं की सकाळीच तुम्हाला तुळशीची पूजा करायची आहे. पूजा करत असताना काय करायचं आहे बघा, तुळशीच्या आजूबाजूची जागा व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायची. तुळशीच्या आजूबाजूला चप्पल किंवा काहीही वस्तू ज्या आहेत तर त्या खराब वस्तू पडलेल्या नसाव्यात, तिथे छान रांगोळी काढायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुळशीला दिवा अर्पण करायचा आहे. आता हा दिवा कशा पद्धतीने अर्पण करायचा बघा. नऊ वाती तुम्हाला ह्या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. नऊ वाती कशा टाकायच्या तर लांब ज्या वाती आहेत तर त्या लांब नऊ वाती करायच्या, त्या एकत्र करायच्या आणि ह्या नऊ वातींचा दिवा जो आहे तर तो तुम्हाला तुळशीला अर्पण करायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक लवंग टाकायची आहे आणि त्यानंतर तुळशीसमोर बसून तुम्हाला हा जो मंत्र आहे तर तो म्हणायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील जे काही अडचणी, संकटे, विघ्न, दोष, दारिद्र्य, शत्रू आहे तर ते कमी कर आणि त्याचबरोबर घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते, जी लक्ष्मी येते तर ती अखंड राहू दे, अप्राप्त लक्ष्मी मला प्राप्त होऊ दे, अशी आपल्याला तुळशी मातेला प्रार्थना करायची आहे. तर कोणता मंत्र आपल्याला म्हणायचा आहे त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. तर सर्वात प्रथम अगदी साधा आणि सोपा मंत्र तो म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप आपल्याला तिथे बसून करायचा आहे. आता हा मंत्र जर तुम्हाला म्हणायचा असेल तर एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर अजून एक मंत्र सांगते तर त्याचंसुद्धा पठण तुम्हाला करायचं आहे. दोन्हीपैकी कोणताही एक मंत्र तुम्ही म्हणू शकता. तर मंत्र बघा अशा पद्धतीने आहे. महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधिव्याधी हरा नित्य तुलसी त्वं नमस्तुते. तर हा जो मंत्र आहे तर तो आपल्याला म्हणायचा आहे. परत एकदा सांगते, महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधिव्याधी हरा नित्य तुलसी त्वं नमस्तुते. तर हा जो मंत्र आहे आपल्याला म्हणायचा आहे. या मंत्राचा अर्थ काय आहे तर हे तुळसी माता, मी तुला नमस्कार करते, माझ्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी सौभाग्य याची भरभराट होऊ दे आणि त्याचबरोबर घरातील जे काही दोष आहे, व्याधी आहेत, जे त्याचबरोबर घरामध्ये ज्या काही शत्रूंचा त्रास आहे तर तो सर्व संपून जाऊ दे. हा जो मंत्र आहे तर त्याचा अर्थ अशा पद्धतीने आहे. हा मंत्र आपल्याला अकरा वेळेस म्हणायचा आहे. तर दोन्ही मंत्र जरी पठण केले तरीही चालेल किंवा एकाच मंत्राचं तुम्हाला जो सोपा वाटेल त्या मंत्राचा पठण करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.